आज लासुर्णे गावामध्ये सुप्रिया सुळे यांच्या प्रचारार्थ तुम्ही आलात. तुम्हाला आतापर्यंत तुम्ही ज्या मतदारांना भेटता त्या मतदारांना तुम्ही कशा पद्धतीने विश्वास देता की सुप्रियाताई सुळेंना मतदान करा?
हां. मतदारांना आदरणीय पवार साहेबांचं, आदरणीय सुप्रियाताईंचं काम माहीत आहे. गेल्या 15 वर्षात सुप्रियाताईंनी या मतदारांसाठी काय काय केलं ते माहीत आहे. संसदरत्न 8 वेळा संसदरत्न, 2 वेळा महासंसदरत्न पुरस्कार त्यांना मिळाला आहे. आदरणीय पवार साहेबांवर प्रेम असणारं हे लासुर्णे गाव आहे. पवार साहेबांनी या अगोदर या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं आहे. हे करत असताना या परिसराचा विकास करण्यासाठी जे जे काय करता येईल ते सगळं पवार साहेबांनी केलं आहे. तिथं लासुर्णे प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, लासुर्ण्याला पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची शाखा असेल, लासुर्ण्याला रयत शिक्षण संस्थेचं हायस्कूल असेल, या सगळ्यांना भरीव मदत आदरणीय पवार साहेबांनी केलेली आहे. आणि पवार साहेबांचे गेल्या अनेक वर्षापासून ते या लासुर्णे गावाशी ऋणानुबंध आहेत. त्यामुळे या लासुर्णे आणि लासुर्णे परिसरातील लोकांचं सगळ्यात जास्त मतदान आदरणीय सुप्रियाताईंना होईल.
आज महायुतीचे मोठमोठ्या सभा आहेत, त्याकडे तुम्ही काय कशा पद्धतीने बघता?
हां, आता प्रत्येकाला आपापल्या पक्षाचा प्रचार करण्याचं व्यक्ती स्वातंत्र्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेलं आहे त्या संविधानानुसार प्रत्येक पक्षाला आपल्या पक्षाचा उमेदवाराचा प्रचार करण्याचं स्वातंत्र्य आहे. त्या पद्धतीने ते त्यांचा प्रचार करतील, आम्ही आमचा प्रचार करतील. आणि मोठ्या वगैरे सभा वगैरे काही नसतात ते आता आपल्याला गर्दीवरून लक्षात येईल. या अगोदर जयंत पाटील साहेबांची संसदला सभा झाली, बावड्याला सभा झाली. ती गर्दी जर तुम्ही पाहिली तर फार मोठी प्रचंड गर्दी होती. आणि सर्वसामान्य जनतेचाच पाठिंबा आदरणीय पवार साहेबांना महाविकास आघाडीला आहे. त्यामुळे त्या सभेची हे जी काळजी करायचं आम्हाला काय कारण नाही, जनता आमच्यासोबत आहे.
तुम्हाला काय विश्वास वाटतो इंदापूरमध्ये किती लीड?
इंदापूरमध्ये आम्ही 70,000पेक्षा जास्त मतांचा लीड घेऊ सुप्रियाताई.
धन्यवाद.
ओके.